वीस जानेवारीला आझाद मैदानाची ओबीसी नेत्यांनी केली जाणीवपूर्वक मागणी ते अजित पवार यांची मराठा आरक्षणासंदर्भात असलेली भूमिका ह्या सर्व मुद्द्यावरती जरांगी पाटलांनी स्पष्टपणे आपली भूमिका मांडली येते कुणी काही करायला लागलं की हे आडू येते अहमाल करायचं असं नसतं एखादा समाज शांततेत आमरून उपोषण करायला जर मुंबईकडे कर जात असला एखादा मैदान मागत असला तर ते नेत्यांनी विरोध म्हणून नाही मागितला पाहिजे नेते विरोध म्हणून मागते त्याच्यात ओबीसी सामान्यांचा सा काही संबंध नाही दादा उद्या राज्य मागासवर्ग आयोगाची मुंबईमध्ये बैठक होत आहे या अनुषंगाने काही मागणी आहे का तुमची कारण जे सर्वेक्षण मागासवर्ग आयोगाला करण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी केलेल्या आहे त्या अनुषंगाने ती बैठक नाही त्यांना सूचना करण आहेत आम्ही नाहीत मोठी कारण त्यांना कसं सर्वेक्षण करायचंय कसे काय करायचंय याच्यावरती आपला मुंबईला जाण्याचा था टप्पा ठरल्यावर आम्ही बोलणार आहेत कारण आम्ही बी बरीचशी त्यांची माहिती घेतोय कामाच्या संदर्भात त्यामुळे त्याच्यावर आत्ता नाही भाष्य करत मी आता एक दोन दोन दिवस तरी आणखीन नाही हा मग मी पाठीमागच्या वेळेसही म्हणलो होतो की माँग माँग ही सर्वेला जे नियम दिलेत हे सगळ्यांसाठी असणार आहेत का हे सुद्धा महत्वाचं आहे तो उद्याच्या बैठकीत लक्षात येईल हे सर सगळ्यांसाठी येत की फक्त मराठ्यांसाठी नियम हे नियम असला पाहिजे कायदा हे कायदा असला पाहिजे कायद्याने दिलेले शब्द किंवा प्रश्न हे सगळ्यांसाठी असले पाहिजेत मग त्याचं जर स्पष्टीकरण बघूयात आता उद्याच्याला स्पष्टीकरण त्याचं काय होतं हे सगळ्यांसाठी येत का फक्त मराठ्यांसाठी त्याच्यानंतर मात्र आम्ही त्याच्यावर बोलणार मोठा प्रतिसाद मिळतोय काय वाटतं तुम्हाला की सरकार या दरम्यान आरक्षणाची घोषणा करेल म्हणते सगळे तिकडून वीस तारखेच्या आधी उपयोग याच्या आधी बी म्हणली होती आता त्यांना डबल उपोषण करायची वेळ न्यायची सात महिने वेळ दिला त्यांना त्यावेळेस बी त्याच्यामुळं पाठीमागचा अनुभव घेऊन पुढं सावध येते जरी वीस म्हणले पाठेमागच्यासारखं जर यांनी केलं तर त्याच्यापेक्षा आपलं सावध बरं आम्ही आमच्या तयारीवर ठाम आमची तयारी सुरू आहे आणि प्रतिसादाचा तर विचारूच नका पाठचे अनुभव जे मागचे होते ते पाठचे अनुभव पुन्हा खेड्यात आले वाटत होतं एखादा कार्यक्रम सभा जर घेतली तर अनेक गावांकडून गोळा के जमा केलेले लोक असतात किंवा आलेले असतात पण इथं गावातच असतात मग ते थोडेच असते ते काय पाठत फिटत थांबत नाहीत असं वाटत होतं पण पर भयान परिस्थिती गावातले लोकंसुद्धा पाठवत त्याच ताकते नाहीत लेकरा असं म्हात्या माणसा एका गावात हो तासं होतं खरंच सांगतो ऐकायला गीसुद्धा आहे ती आणि महाराष्ट्रासाठी सुद्धा महत्त्वाचं आहे आम्ही या इथला उशीर झाला म्हणून पाच सहा जणच मंदिरात होते पाच सहा जणच मंदिरात होते त्या ग्राउंड मध्ये मंदिराच्या आमची गाडी गावात घुसली नुसती एकच फटाकडा वाजला गाव फक्त थंडी वाजत होते म्हणले म्हणून तुम्हाला उस्तरा तुम्ही आली बाहेर एक दाराच्या आज जागे होते लाटी हल्ल्यानंतर ग्र शब्दने काढणारे अजित पवार कालपासून कायद्याची भाषा करतात त्यांच्यावर सांगितलंय मी त्या दिवशी आता आता याच्यानंतर बोलले तर मला त्यांच्या विषयाचा वेगळा विषय घ्यावा लागणार कारण समाजाला आडू हो येणारा कोणी असो कोणी म्हणतो मी तुम्हाला तो मराठ्यांचा असो किंवा ते कोणाचा असो आपण नाही सोडत मराठा आरक्षणाच्या विरोधात आल्यावर आपण नाही सोडत mm -hmm. हा तुम्ही दुसरं आमच्या कानाला धरा आम्ही ऐकू पण मराठा आरक्षणात आमच्या पोरांचा जीव आहे आमच्यासाठी ते जीव का प्राण आहे मराठा आरक्षण त्याच्या विरोधात बोलला मग ते कोणी असू त्याला सुट्टी नाही मला वेगळ्या विषयात बोलावं लागणार आहे मग आता इथून पुढे जर बोलले तर त्यांनी असं म्हटलेलं आहे अजित पवार यांनी काल की मला कोणी ज्ञानाची भाषा शिकू नये किंवा याबद्दल मा माझ्या अनुभवाबद्दल बोलू नये खूप वर्ष मी काम केलेलं आहे आणि त्या मोर्चामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे तुम्हाला ज्ञान शिकायचं आम्हाला आमचं काय आम्ही गुत्त घेतलं काय तुमचं ज्ञान सगळ्या महाराष्ट्रालाच माहिती आहे तुमच्या ग्रंथ का लिहा मला काय करायचं त्याचं मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलू नका तुमचं नामचं काय वैर आहे का मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलल्यावर कोणालाच सोडित नाही मी परिवाराला सोडित नाही तर तुम्ही कोण लागून गेलात तुम्हाला ज्ञान सांगाल आम्ही कोण तुमच्याकडे भरपूर ज्ञान आहे आम्हाला काय करत तुमच्याकडे भरपूर आहे का तुड आहे तुमचं आम्हाला गरज नाही ज्ञानाची आमचं घेऊ नका आमच्यामध्ये बोलू नका आम्ही बोललो तुम्हाला पाच महिने तुम्ही कोड आहेत कुठं आहेत तुम्ही एखाद्या मठात गेलात का आश्रमात गेलात का कुठं राहता आम्ही विचारलं तुम्हाला तुम्ही कुठे आम्हाला काय करत तुमचं काहीच नाही ना त्याच्यामुळे तुम्ही आमच्यात बोलू नका ना आमच्यात बोलल्यावर ज्ञान नाही मग आता तुम्ही शांत राहिले तर बरं नसतं मग दुसरा विषय हाताळायला लागल मला नावी राजे माझं माझ्या जातीसाठी मी माझ्या पोराचं वाटलं नसतं होऊन देत तुम्ही बोलू नका आमच्यामध्ये आम्ही तुमच्यामध्ये कधी बोललो का तुम्ही इकडं कम गेले तिकडं कमी गेले तुम्ही असं कम करता तुम्हाला मराठ्यांनी निवडून दिलं मग मराठ्यांनी आमक्यासाठी निवडून दिलं तुम्ही तामक्याकडे गेले आम्ही काढलं का आम्हाला देणं घेणंच नाही त्या विषयाचं आम्हाला गरजच नाही पडायची पण आमच्या विषयात तुम्ही कशामुळे डोकावता होता तुम्ही आमच्या याच्यात डोकले की आमच्या पोराचा आयुष्याचा प्रश्न इथं इथं गोरगरीब मराठी एक झाले तुमच्या पुरातले पूर्वी डोक्यात खटके जास्त मराठी पूर्वीचे असे होते हात फिरायला तरी आमचे तुमचे आता मराठी बदलले पूर्वीचे नाही राहिले कार्यक्रमच लावते ना मराठी आता कारण नावेला जे आमच्या पोरांसाठी तुम्ही काहीही बोलायला लागलात आम्ही कसं काय कोण घेऊ तुम्ही काहीही बोलणार आमचं वाटलं व्हायसारखं मग आमच्या पोराचं वाटल होऊन तुम्ही मोठे म्हणून काय आम्ही तुम्हाला मग सोडून द्यायचं काय मोठे असून आहेत लहान असू मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलू का आमच्या आयुष्याचा प्रश्न आहे लेखराचा तुम्ही काय बोलताना तुम्हाला सुट्टी नाही तुम्ही आरक्षणाच्याबद्दल बोलायचं नाही मग ते कोणी असू आमची लढाई आम्ही लढतो आम्ही आमचं बघू ब्राह्मण समाजाने मागणी केलेली आहे दुर्लक्ष केली परश्रम फडणी मागणी केली ब्राह्मण मागणी केली त्यांना मग त्यांना ते पटकून त्यांना तुमचा दरबारी तेच प्रश्न आले जे पटकून द्या बाबा यांना देऊन टाका आम्हाला वाटतं देवानं कमवून द्यायनात कोणते बी बांधवाला लागवतो मग मी माग मी बी एक पत्र देतो आणि खरंच मागा लागवतो आमचं आरक्षण द्यानात ते बी ना ते शंभर टक्के सांगतो काळजीच करू नका मागचे दोन सांगितलेत यावेळेस तुमचे हा पत्र देतो नाही दिलेत मग बोला चलो धन्यवाद दे। हो दे। दे देतो दादा